राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण बातमी आहे शेतकरी मित्रांनो. नमो शेतकरी सन्मान निधी योजना आठवा हप्ता जाहीर झालेला आहे. इथे तुम्हाला संपूर्ण माहिती पाहायला मिळेल. ते अगोदर चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करावं, व्हिडिओ पूर्ण पहा. शेतीच्या कष्टात हरवलेला प्रत्येक थेंब घामाला आर्थिक सन्मान देणारी योजना म्हणजे नमो शेतकरी सन्मान निधी. कल्पना करा, पी एम किसानचा एकवीसवा हप्त्यानंतर राज्याला आठवा हप्ताही वीस डिसेंबरपर्यंत तुमच्या खात्यात येईल. तुम्हाला नव्या हंगामासाठी तयार करते. महाराष्ट्र सरकारने ही योजना केंद्राच्या पी एम किसानशी जोडलेली असून लाखो शेतकऱ्यांना आत्मनिर्भर बनवते. आज या ब्लॉगमध्ये आम्ही या योजनेची सविस्तर माहिती देऊ, जेणेकरून तुम्ही हे लाभ घेऊन शेतीला नवे वळण देऊ शकता. चला, हे आर्थिक उभारणीचे रहस्य उघडूया. नमो शेतकरी सन्मान निधी योजना, शेतकऱ्यांच्या कष्टाचा खरा सन्मान. महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली ही योजना केंद्राच्या पी एम किसान समृद्धी सन्मान निधीशी संलग्न आहे. योजनेमध्ये मुख्य उद्दिष्ट शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य देणं आहे, ज्यामुळे खत, बियाणे आणि शेती खर्च भागवता येईल. दरवर्षी तीन हप्त्यात पात्र शेतकऱ्यांच्या दोन हजार रुपये प्रत्येकी थेट बँक खात्यात जमा होतात. ही योजना भ्रष्टाचारमुक्त आहे. D B T, direct benefit ट्रान्सफरद्वारे निधी पोहोचतो, ज्यामुळे मध्यस्थांची गरज नाही. महाराष्ट्रातील लाखो कुटुंब या योजनेच्या माध्यमातून शेतीला व्यावसायिक रूप देते. सध्या शेतकरी आठव्या हप्त्याची वाट पाहत आहेत, जो पी एम किसानच्या एकवीसव्या हप्त्यानंतर येईल. कोण घेऊ शकतो लाभ? पात्रता निकष एका नजरेत. ही योजना पी एम किसान लाभार्थी शेतकऱ्यांसाठी आहे. मुख्य पात्रता खालीलप्रमाणे. पी एम किसान लाभार्थी योजनेचा लाभार्थी यादीत नाव असावे. ई के वाय सी पूर्ण, इलेक्ट्रॉनिक के वाय सी अद्ययावत असावे. Aadhaar bank linking, Aadhaar card bank खात्याशी जोडलेले असावे. N P C I, National Payment Corporation of इंडियाची मॅपिंग पूर्ण. सक्रिय बँक खाते, खाते कार्यरत असावे. निष्क्रिय असल्यास लाभ मिळत नाही. अपात्रता टाळा. अपात्र ठरणे, डुप्लिकेट नोंदणी किंवा कागदपत्रे त्रुटीमुळे वेळोवेळ जाणार नाही. जर तुम्ही हे निकष पूर्ण करता तर पुढे काय? चला लाभार्थ्यांकडे वळूया. योजनेचे आकर्षक लाभ. दोन हजार रुपये रुपयांचा त्वरित हप्ता. या योजनेचा खरा आकर्षण त्याच्या नियमित आणि पारदर्शक वितरणात आहे. मुख्य फायदे. प्रत्येक हप्ता दोन हजार रुपये थेट बँक खात्यात, वर्षाला सहा हजार रुपये. आठवा हप्ता केंद्राला एकवीसव्या हप्त्या एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जमा. राज्याचा आठवा हप्ता वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वितरित कव्हरेज, शेती खर्च, कुटुंब उदरनिर्वाह आणि आर्थिक स्थैर्यासाठी आधार. इतर फायदे: भ्रष्टाचारमुक्त वितरण, जिल्हानिहाय पडताळणी आणि तक्रार निवारण. महाराष्ट्रात या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दरवर्षी कोट्यवधी रुपयांचा मदत होतो. हप्ता अडकण्याची कारणे ई के वाय सी पूर्ण किंवा तांत्रिक विलंब, पण आता प्रक्रिया वेगवान आहे.